नमस्कार. हिवाळा सुरू झाला की सगळ्यांना वेध लागतात लाडूंचे. आपल्याकडे सगळ्या प्रकारचे लाडू करून मिळतात बरं का. हा असो, तुम्ही इन्स्टाला असाल तर डी एम करा तुम्हाला कुठले लाडू हवेत आणि यूट्यूबला असाल तर कमेंट करा.
आरामात कर. वर्क फ्रॉम होम असतं का?
बरं असू द्या, आपण पहिले लाडू बनवूया. खारीक, खोबरं आणि मसाला लाडू बनवतोय आपण. हे उपवासालाही चालतात. आपण फक्त याच्यात सीड्स टाकलेले आहेत, डिंक, खारीक आणि खोबरं, काजू, बदाम, ड्रायफ्रूट सगळेच टाकलेले आहेत आणि शुद्ध तुपात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायबिटीजच्या लोकांना चालतील असे आपण हे गुळात बनवतोय. डायबिटीज फ्रेंडली लाडू आहेत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालतील असे लाडू आहेत. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही मेसेज करा आणि ऑल ओव्हर इंडिया आपली फ्री शिपिंग आहे. आपण पुण्यात राहतो, पुण्यामध्ये कॅश डिलिव्हरी अवेलेबल आहे. तर मेसेज करा कुणाला कुठले लाडू हवेत. एक आपल्याकडे फ्रेश मिळतात म्हणून एक तीन चार दिवस लागतात बनवायला, पण मिळून जातात. तर चला आपण करूया पटापट. सगळं मी व्यवस्थित प्रमाण तुम्हाला सांगेल जसं हवं असेल तसं. इथं मी तीन किलोचे लाडू बनवते. तुम्ही किती हवेत ते प्रमाणे तुम्हाला रेट लावले जातील. जास्त प्रमा क्वांटिटी घेतली तर रेट आपल्याकडे होलसेलही मिळतो. तर चला लवकर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि.